असेल कालश्री काने मोडकवाडी जय हनुमान कळबसते. या पुढचा नेक्स्ट मॅच कालश्री काने मोडकवाडी जय हनुमान कळबसते. पहिला कॉल असेल. एजी स्पोर्टचे सर्वे सर्व सन्माननीय तेजसजी पुडक सर, अभिजी पुडक सर, आपण सन्मानपूर्वक आमच्या कॉम्बॉक्समध्ये यायचं आहे. नक्कीच आपण पाहिलं तर आपण देखील पाहतोय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त भव्य 65 किलो कबड्डी स्पर्धा मॅटवरील आपण सातत्याने राहिले गेले आणि धामणवणे गावामध्ये आपण तर यावर्षी देखील एक चांगलं आयोजन, चांगलं नियोजन या संपूर्ण युवक पिढीच्या माध्यमातून स्थानिक आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ही स्पर्धा पाहतोय. 2025 मधली एक अभिमानाची स्पर्धा आपल्या भेटीला आली गेली. आजचं पहिलं सत्र आणि 3 दिवसीय सत्रामध्ये आपण अनेक सारे संघ या चिपळूण तालुक्यामधले ग्रामीण 65 किलो कबड्डी स्पर्धेमध्ये जे खेळताना पाहायला भेटतात ते सर्व संघ पुनश्च आपल्याला या धामणवण्याच्या नगरीमध्ये, बौद्धवाडीच्या नगरीमध्ये आपल्याला पुनश्च खेळताना देखील पाहायला भेटतील. इथे मात्र पाहिलं टॅकलचा पॉईंट नो डाऊट ग्रामस्थ कोंडफणसवणेच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचलाय.
हे काय आता ही मुडी माणसं खेळणारी, ही सगळी मुडी, हे काय खेळतील आपल्याला. या आजोबींना मी उचलून फेकीन बांधावर. व्हिडिओ युट्यूब चॅनल आहे का?
पब्लिकचे पण काय नाही, मॅचच काढू नको.
लाईव्ह आहे का?
हो, पब्लिकचा काढून काय करायचं आहे?
नक्कीच आपण जर पाहिले गेलं तर अनेक साऱ्या मान्यवरांचं आर्थिक सहाय्य देखील खूप महत्त्वाचं असतं. असंच आपण जर पाहिलं गेलं तर या 2025 करिता ज्यांचं आर्थिक मोलाचं सहकार्य राहिले आणि नक्कीच आपण जे प्रथम क्रमांक रोख रक्कम 10,000 रुपये आणि आकर्षक चषक जे आपल्याला रोख कॅश प्राईज 10,000 रुपये विक्रांत शेठजी पवार महालक्ष्मी कटरसीचे सर्वे सर्व त्यांच्याकडून आपल्याला रोख रक्कम 10,000 रुपये आणि या स्पर्धेकरिता प्रथम क्रमांकाचं आकर्षक चषक महेशजी रेड्डी साहेब पशुवैद्यकीय यांच्याकडून आपल्याला हे पुरस्कृत केले गेले. तर या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक रोख रक्कम 7,000 रुपये आणि आकर्षक चषक आणि जे कॅश प्राईज जे आपल्याला पुरस्कृत केले गेलेले तेजसजी सावंत साहेब यांच्याकडून आपल्याला हे पुरस्कृत केले गेले. आणि द्वितीय क्रमांकाचं चषक सन्माननीय रुपेशजी राकेशजी आणि मंगेशजी यांच्याकडून अनंतजी पवार सर यांच्या स्मरणार्थ आपण या द्वितीय क्रमांकाचं आकर्षक चषक यांच्याकडून आपल्याला देखील पुरस्कृत केले गेले. तृतीय क्रमांकाचं रोख रक्कम 5,000 रुपये आकर्षक चषक जे आपल्याला कॅश प्राईज पुरस्कृत केले गेले जे जयेंद्रजी मोहिते सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून आपल्याला हे तृतीय क्रमांकाचं कॅश प्राईज रोख रक्कम 5,000 रुपये आणि आकर्षक चषक रुपेशजी राकेशजी मंगेशजी यांच्याकडून आपल्याला अनंतजी पवार सर यांच्या स्मरणार्थ आपल्याला हे आकर्षक चषक तृतीय क्रमांक. चतुर्थ क्रमांकाचं रोख रक्कम 5,000 रुपये सन्माननीय प्रीती राऊत ते यांच्याकडून देखील पुरस्कृत केले गेले. त्यांचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य 65 किलो कबड्डी मॅटवरील स्पर्धा आणि धामणोने गाव बौद्धवाडीच्या नगरीमध्ये ही सजली आज नगरी प्रथम पहिल्या सत्रामध्ये आणि पहिल्या सत्रामधला आपण चौथा मॅच देखील पाहतोय. ग्रामस्थ कोंडफणसवणे विरुद्ध वक्रतुंड गोवळकोट. या पुढचा नेक्स्ट मॅच असेल आपण पाहिलं तर कालसरी कांदे मोडकवाडी आणि जय हनुमान कळपस्ते. आपण बरोबर खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर जर्सी क्रमांक 8 युवराज आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 3 युवराज नक्कीच एक चांगला खेळ त्याच्या माध्यमातून सातत्याने राहतो. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर गुणांचं गुणफलक जर पाहिलं तर 5 आणि 1 गुणफलक. पुन्हा एकदा पारस हरवडे नक्कीच गोळकोटच्या नगरीमधला कोहिनूर हिरा गोळकोटच्या नगरीमध्ये नक्कीच एक संबोधन सातत्याने पाहायला मिळते आणि do or die specialist म्हणून या पारस हरवडेकडे नक्कीच पाहिलं जातं. नक्कीच आपण पाहिलं तर अनेक साऱ्या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू best tournament of the raider ही चढाईपटू ही संपूर्ण पारितोषिक या पारस. पुन्हा जर्सी क्रमांक 12 ग्रामस्थ कोंडफणसवणे कडून चढाईपटू देखील सज्ज झाला गेला आहे. स्टार्टअप चांगला राहिला नाहीये ग्रामस्थ कोंडफणसवणे टीमचा, परंतु इथून पुढे तुम्हाला स्टार्टअप घ्यावाच लागेल. आणि एक चांगली अभिमानाची स्पर्धा आपण पाहतो या धामणोने बौद्धवाडीच्या नगरीमध्ये भव्य 65 किलो कबड्डी मॅटवरची स्पर्धा.
नक्कीच आपण पुन्हा आपल्या परतीचं प्रमाण देखील चालू राहिलंय. नक्कीच युवराज आणि पारस हरवणे चांगली कमबॅक राहिलाय चढाईपट्टूच्या माध्यमातून. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर कॅमेरामॅनची भूमिका देखील आधीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटते संपूर्ण स्पर्धा. आणि नक्कीच आपण पाहिलं गेलं तर या स्पर्धेचा प्रत्येक दिवसाचा मानकरी जर आपण टी शर्ट पाहणार आहोत, तालुक्यातील आशिषजी अविनाशजी जाधव यांच्या स्मरणार्थ कुमार अक्षय विलास जाधव याचकडून आपण पाहतो प्रत्येक दिवसाचा मानकरी जे टी शर्ट्स आपल्याला पाहायला मिळेल ते नक्कीच आपल्याला यांच्याकडून देखील आपल्याला पुरस्कृत केले गेले. या सर्वांचं मनापासून स्वागत असेल, कारण अनेक सारं आर्थिक सहाय्य, अनेक सारं श्रमदान हे खूप महत्त्वाचं असतं. एखादी स्पर्धा पार पाडण्यासाठी यांचं खूप मोलाचं सहकार्य देखील असणं खूप गरजेचं राहतं. या सर्वांनी एक चांगलं योगदान दिलं आहे. नक्कीच या धामणवणे बौद्धवरच्या नगरीमधून आपण स्थानिक आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने नक्कीच आज युवक पिढी आज मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. धामणवणे बौद्धवरच्या नगरीमध्ये एक चांगली सजनी, चांगलं आयोजन, चांगलं नियोजन आपल्याला पाहायला भेटतं. या स्पर्धेचं आजच्या पहिलं सत्र युवराज चढाईपटू राहिलाय, परंतु थोडंसं अपयश राहिलं या मॅचमध्ये. पुन्हा आपण जर्सी क्रमांक 10 चढाईपटू देखील पाहायला मिळतो. कोपरक्षक चूक केली गेली. एका बाजूला युवराज पाहतोय तर देखील कोपरक्षक देखील बाद झाला गेलाय. पुन्हा पारस हरवणे मॅन फ्रॉम गोवळकोट. पुन्हा जर्सी क्रमांक 6 परिधान केला पारस आपल्याला पाहायला भेटेल, कारण एका बाजूला ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम आपल्याला पाहायला गेलं तर चांगल्या स्थितीत येऊन राहिले, पूर्ण संचामध्ये देखील असतील, परंतु चांगला कमबॅक इथून पुढे देखील करावा लागेल, कारण गुणांची आघाडी जर पाहिलं तर वक्रतुंड गोळकोटच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचली गेली. पुन्हा प्रभात जर्सी क्रमांक 12 आहे, बोनस ऑफ देखील आहे. इथे मात्र चांगली कामगिरी करावंच लागेल. इथे मात्र हाफ टाइम चेंज the goal. 9 आणि 3चं गुणफलक, 9 गुण वक्रतुंड गोवळकोट, 3 गुण ग्रामस्थ कोंडफणसवणे. सेकंड कॉल कालश्रीकाने मोडकवाडी जयनमल कळबस्ते, जयनमल कळबस्ते कालश्रीकाने मोडकवाडी. आपल्या खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपला सेकंड कॉल, लास्ट कॉल मिळताच आपण बरोबर मैदानाचा ताबा घ्या, प्रवेशद्वारावरती येऊन थांबायचंय. आपल्याला खास करून विनंती राहील इथून पुढे सर्व टीमला. हे thank you पुन्हा आपण जोडले जाते. हाफ टाइम चेंज the goal देखील झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर पुन्हा पहिली चढाई नक्कीच आपण ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम जर्सी क्रमांक 10, नक्कीच जर्सी क्रमांक 10 इथे मात्र चढाई देखील चांगली आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली चढाई केली जाते. तर एका बाजूला शुभम देखील असतील तर दुसऱ्या बाजूला कोपरक्षक पहिले गेलं तर चांगली कॉम्बिनेशन देखील आपल्याला पाहायला भेटतो.
पुनश्च पारस हरवणे चढाईपटू देखील आपल्याला पाहायला मिळते. 9 आणि 3 गुण, परंतु ग्रामस्थ कोंडफणसवणे टीमला एक इथून पुढे चांगला कमबॅक करावा लागेल, तर आपण गुणांची आघाडी खूप कमी राहिली, परंतु नक्कीच लीड क्रॉस करावी लागेल इथून पुढे ग्रामस्थ कोंडफणसवणे टीमला. पुनश्च जर्सी क्रमांक 12 अद्यापर्यंत चांगली कामगिरी राहिली नाहीये यांची, परंतु इथे पण तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागेल. पुन्हा आपण पाहिलं तर गौतम कदम आहे, परंतु शेवटच्या क्षणी 2 पॉइंट्स, 2 गुणांची आघाडी देखील इथे लीड क्रॉस थोडीशी केली जाते. 5 आणि 9, 4 गुणांची लीड अजून देखील राहील वक्रतुंड गोवळकोटच्या खात्यामध्ये. पण तिथे मात्र पाहिलं तर खूप प्रेक्षकांची भूमिका चांगली, गौतम कदम एक चांगला अँकल म्हणून त्याच्याकडे पाहिला जातो. पण इथे मात्र पाहिलं गेलं तर प्रत्युत्तर दिले गेले, ज्या प्रकारे 12 नंबरच्या जर्सीने दिले गेले त्याच प्रकारे पारस हरवणे देखील दिले गेले या मॅचमध्ये. पुन्हा चढाईपटू आपण पाहिलं सिद्धेश, पुन्हा एकदा इथे मात्र पाहिलं तर पडझड राहिली गेले. 3 गुण सुपर डुपर रेड आली गेली सिद्धेशच्या माध्यमातून. इथे मात्र पुन्हा एकदा शुभम चढाईपटू जर्सी क्रमांक 12 आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच जबरदस्त वक्रतुंड गोवळकोटच्या खात्यामध्ये कोणतंच खेळाडू शिल्लक नाही. पुन्हा इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी टॅकल झाला गेलाय आणि शुभमला माघारी परतावं लागेल, परंतु ऑल आउटची देखील भूमिका राहिली आहे. टाइम आउट पण नक्कीच ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम. नक्कीच जर्सी क्रमांक 10 सामना संपला, शेवटची 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा वेळ बाकी आहे. सिद्धेशची चढाई चांगली राहिली आणि सिद्धेश या मॅचचा हिरो राहील का हे देखील पाहण्यासारखं राहील. कारण ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम जर आपण पाहिलं तर बॅकफुटवरती होतं, पण फ्रंटफुटवरती आणण्याचं काम या सिद्धेशने खूप मोठं केलंय या मॅचमध्ये. 10 आणि 12चं गुणफलक, 2 गुणांची आघाडी जवळजवळ पाहिलं गेलं तर 10 गुणांची लीड देखील क्रॉस केली, 6 गुणांची देखील केली, 4 गुणांची देखील केली आणि त्यामुळे 2 गुणांची लीड घेऊन नक्की सज्ज राहिलाय 12 या गुणफलकावरती ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम आणि 2 गुणांची लीड क्रॉस नक्कीच वक्रतुंड गोवळकोट टीमला करावी लागेल. 6चं गुणफलक आहे, बोनस ऑन देखील आहे, परंतु सिद्धेची कामगिरी चांगली राहिली या धामणवणे बौद्धवाडीच्या नगरीमध्ये एक चांगली आहे. पुन्हा इथे मात्र पाहिले तर कोपरक्षक गौतम कदमने चूक केली पुन्हा या मॅचमध्ये. सामना संपला, शेवटची 4 मिनिट्स, 4 मिनिटाचा खेळ बाकी. पुन्हा तर पारस हरवणे चढाईपटू देखील आपल्याला पाहायला मिळेल, बोनस ऑन देखील राहील. आणि परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर शेवटच्या क्षणी एक गुण देखील आला गेला. एक एक गुण महत्वाचा राहील या मॅचमध्ये.
पुन्हा जर्सी क्रमांक 12 नक्कीच इथून पुढे 2 गुणांची लीड क्रॉस अजून देखील करावी लागेल गोवळकोट टीमला. एका बाजूला पाहिलं गेलं तर पारस हरवणे थोडासा बाहेर असेल, चूक केली गेली. पुन्हा आपण पाहिले तर शांत प्रकारचा खेळ देखील चालू राहिलाय. एका बाजूला पाहिलं गेलं तर गोवळकोट, एका बाजूला पाहिलं गेलं तर नक्कीच ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम सिद्धेशने या मॅचमध्ये कमबॅक घडवलंय. तर सिद्धेशच्या माध्यमातून जर आपण पाहिलं गेलं तर एक चांगली चढाई देखील पाहायला भेटली. पुन्हा पारस हरवणे चढाईपटू देखील आपल्याला पाहायला भेटेल. सामना संपले, शेवटची 3 मिनिट्स, 3 मिनिटाचं खेळ बाकी आहे. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर नक्कीच जर्सी क्रमांक 12 या चढाईपटू इथे मात्र कोपराक्षकाला बाद देखील केला गेलाय. पुन्हा पाहिलं गेलं तर पुन्हा जर्सी क्रमांक 3 इथे पण थोडासा टाइमपास केला जातोय. कारण कबड्डीच्या पटलावरती खूप सारा टाइमपास केला जातो, कारण आपल्याकडे जर लीड असेल तर नक्की टाइमपास केला जातो. आता नक्कीच ग्रामस्थ कोंडफणसवणे टीमचा जर्सी क्रमांक 3 आतापर्यंत केली जाते. नक्कीच गोवळकोट टीम अजून देखील एका गुणाच्या लीडसाठी प्रतीक्षेत राहील, यात काही शंका नाही आहे. नक्कीच कारण दोन्ही टीमला एक टाइम ऑफ. नक्कीच वक्रतुंड गोवळकोट टीम नक्कीच काही मिनिटाचा खेळ देखील बाकी आहे. पुन्हा एकदा पारस हरवणे प्रत्यक्षात राहिला गेला आणि पुन्हा जर्सी क्रमांक 3 do or die. सराईमध्ये नक्कीच आपण सामना संपला, शेवटचे 2 मिनिट्स, 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर युवराजचा टॅकल चांगला राहिला. नक्कीच पुन्हा युवराजला पाठवलं गेलं, युवराजचे टॅकल देखील चांगला गेला आणि युवराज चढाईपटू देखील पाहायला भेटतोय. येस सेकंड नक्कीच आपण पाहिलं तर युवराज थोडासा नक्कीच कन्फ्युज झाला गेलाय, कारण मान देखील आपण पाहिलं तर समांतर राहायला गेलाय. नक्कीच आपण पाहिलं तर 4चं गुणफलक आहे. नक्कीच आपण पाहिलं तर 4चं क्षेत्ररक्षण देखील आहे आणि नक्कीच बोनस ऑफ देखील आहे. परंतु सामना देखील आपल्याला पाहायला गेलं तर बरोबरीत राहताना देखील पाहायला मिळतोय. सिद्धेश पुन्हा आपल्याला चढाईपटू देखील पाहायला मिळतोय आणि मात्र गेमला ऑन केलं गेलं या मॅचमध्ये सिद्धेशच्या माध्यमातून. सामना समांतर आहे, परंतु एका बाजूला पाहिलं तर या सामन्यामध्ये कोण बादशी मारणार येणारी वेळ सांगणार या स्पर्धेची. आणि एक चांगला मॅच देखील रंगला आहे. वक्रतुंड गोवळकोट ग्रामस्थ कोंडफणसवणे. शेवटचा 1 मिनिट, एका मिनिटामध्ये काय घडलं जाणार या मॅच मध्ये देखील पुन्हा एकदा पारस हरवणे गोळकोटच्या मधला do or die specialist नक्कीच पारस हरवणे. इथे मात्र नक्कीच पारसला नक्कीच एक चांगली कामगिरी करावी लागेल. नक्कीच आणि आपल्या संचामध्ये जागा नाहीये. Paras Haravane do or die specialist आहे. टाइम ऑफ वक्रतुंड गोळकोट. चला लास्ट अँड फायनल कॉल, कालसरी काने मोडकवाडी जनुमान कळबसते गोळकोटच्या खात्यामध्ये. नक्कीच आपण काही सेकंदाचा खेळ बाकी, आपण सिद्धेश आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच आपण पाहिलं जर्सी क्रमांक 10 सिद्धेश आहे, परंतु पंचांचा थम्सअप येणार हा ग्राह्य धरला जाईल या मॅच मध्ये. पंच पॅनल सागरजी पवार, रुपेशजी काजवे, तसं मग दीपक काकाजी पिटले, तीन पंचांची भूमिका अरविंद दैना देखील आहे, परंतु हा गुण देणार का हे देखील पाहण्यासारखं असेल.
टच नाही झाली.
नक्कीच पुढे आपण पाहिले गेलं तर दोनचं क्षेत्ररक्षण आहे, परंतु नक्कीच इथे मात्र पाहिले गेलं तर पारस सरवणे. नक्कीच आपण जर पाहिले गेलं तर शेवटचे काही सेकंद देखील बाकी आहेत. 15 आणि 13चं गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र पुन्हा एक गुण देखील टिपला गेलाय, मात देखील ओव्हर झाला गेलाय. आणि इथे मात्र पाहिलं वक्रतुंड गोवळकोट टीम विजय संघ ठरलाय. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ग्रामस्थ कोंडफणसवणे टीम तुम्ही देखील आला, तुमचा खेळ देखील चांगला राहिला, त्याबद्दल आमच्या मंडळाकडून तुमचं देखील सहर्ष हार्दिक हार्दिक आभार. आणि नक्कीच आपण पाहिलं गेलं तर ग्रामस्थ कोंडफणसवणे आपल्याला या स्पर्धेची ओळख, स्पर्धेची आठवण म्हणून आपल्या सर्वांचे देखील दिलं जाईल. तुमचा टीम कॅप्टन.